नमस्कार. Shrividya बालक मंदिर प्राथमिक शाळेतर्फे सर्व उपस्थितांचे मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाची सुरुवात आपण राष्ट्रगीताने करणार आहोत, तरी सर्वांना मी विनंती करते की उभं राहून आपण राष्ट्रगीताचा मान राखावा.
Janaganamana अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद.
स्वागतम, शुभ स्वागतम. सर्वेषां रसिकजनानां हार्दिकं स्वागतम. शाळेच्या या वार्षिक स्नेहसंमेलनास उपस्थित सर्व मान्यवरांचे मी श्रावणी मनपूर्वक स्वागत करते.
Good.
Afternoon to all. On the behalf of Shrividya Primary School, I, Shrirang, welcome all honorable invitees.
रसिक हो, शाळेतील गोड आठवणींपैकी एक आठवण म्हणजे हे स्नेहसंमेलन. दिवाळीची सुट्टी संपली की आम्हाला वेध लागतात ते या स्नेहसंमेलनाचे आणि तोच आनंदाचा क्षण आता येथे आला आहे.
At last, that golden moment has come. In this program, we children are very eager to perform our cultural activities.
खरंच काय नाही अनुभवत आम्ही या क्षणात. रसिक हो, आमच्या शाळेचे वैशिष्ट्यच आहे, थोडी थोडकी नाही तर आमची अख्खी शाळा या स्टेजवर अवतरते.
We all classmates enjoy this program. We don't forget these moments throughout our lives.
आणि आताही आपण सर्वजण, म्हणजे आम्ही मुले, आमचे शिक्षक व पालक या कार्यक्रमाचा आनंद घेऊया. रसिक हो, आमच्या शाळेची आगळी वेगळी खासियत म्हणजे आमच्या या कार्यक्रमाचे उद्घाटकही आम्ही बालमंडळीच असतो.
So we invite first five pass out scholars of the year 2021-22, and these students are Sharvil Deshmukh,
Anandi Thakur,
Varad Sakhale,
Prathamesh Ratgaonkar,
Vedant Gitte and Advaita Khalikar.
Tanaya Dumne सर्वप्रथम कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यासाठी शाळेच्या माननीय मुख्याध्यापिका श्रीमती नीला अष्टपुत्रे मॅडम व Shrividya Institute of Skill Development व Shrividya रोबोटिक्स लॅबचे संचालक माननीय श्री मल्हार राष्ट्रपुत्रे सर यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते.
Raghavi will welcome Neela ma'am and Malhar sir.
एक मिनिट, हॅलो, एक मिनिट, समोर बघ इकडे. हॅलो.
धन्यवाद राघवी.
And it's an honor to call our chief guest on the stage now. Please welcome them with a big Hand. I request Neela ma'am and Malhar sir to welcome these students.
Sir, एक minute. Ma'am, एक minute. Ma'am, ma'am, madam.
Thank you, ma'am and sir.
चला तर मग कार्यक्रमाचे उद्घाटन करूया. सौ नीला मॅडम, मल्हार सर व सर्व ताई दादांना मी विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करावे.
On this occasion, students are performing the Saraswati Stavan.
हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ. हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ. तू स्वर की देवी है, संगीत तुझसे, हर शब्द तेरा है, हर गीत तुझसे. तू स्वर की देवी है, संगीत तुझसे, हर शब्द तेरा है, हर गीत तुझसे. हम हैं अकेले, हम हैं अधूरे, तेरी शरण हम, हमें तार दे माँ. हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ. मुनियों ने समझी है, दुनियों ने जानी, वेदों की भाषा, पुराणों की वाणी. मुनियों ने समझी है, दुनियों ने जानी, वेदों की भाषा, पुराणों की वाणी. हम भी तो समझे, हम भी तो जाने, विद्या का हमको अधिकार दे माँ. हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ. हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ. हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ. Thank you, thank you.
Madam, Malhar sir व सर्व ताई दादांना मी धन्यवाद देते व विनंती करते की त्यांनी सभागृहातील आपले स्थान ग्रहण करावे.
Now, in the honor of our chief guests, students are performing the welcomesong.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु मंत्र आहे वेगळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. अमृताच्या या क्षणा.
मोहरावी फुलपाने, अमृताच्या या क्षणाने मोहरावी फुलपाने, या सुगंधी संस्कृतीचा, या सुगंधी संस्कृतीचा श्वास व्हावा मोकळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. ज्ञानरूपी दूत आले, एक ठाई एक झाले. ज्ञानरूपी दूत आले, एक ठाई एक झाले. ते इथे साकार झाले, ते इथे साकार झाले. वंदू त्यांच्या पाऊला, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. ज्ञान हा डोळा मनाचा, ज्ञान हा ठेवा गुणांचा. ज्ञान हा डोळा मनाचा, ज्ञान हा ठेवा गुणांचा. शून्यतेचा नम्रतेचा, शून्यतेचा नम्रतेचा डौल आहे वेगळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू मंत्र आहे वेगळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. धन्यवाद.